KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
बदलापूर येथील शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा आज शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. शाळांमध्ये असलेल्या सखी सावित्री व विशाखा समित्यांची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केली. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. बदलापूर येथील शाळेत घडलेली घटना ही निषेधार्ह असून आरोपीला कडक शिक्षा केली जावी. तसेच प्राथमिक शाळामध्ये असलेल्या सखी सावित्री समिती, माध्यमिक शाळांच्या मध्ये असलेली विशाखा समिती या समित्यांची कडक अंमलबजावणी व्हावी अशी मागणी आमदार जयंत आसगावकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, उदय पाटील, के के पाटील, राजेश वरक, प्राथमिक शिक्षक संघटनेचे भरत रसाळे, राजेंद्र कोरे यांच्या सहशिक्षक व पदाधिकारी उपस्थित होते.
बदलापूरमध्ये लहान मुलींच्यावरती जो अत्याचार झाला आणि या अनुषंगानं त्या ठिकाणी त्या शाळेतील कर्मचाऱ्याकडूनच ही घटना घडलेली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आम्ही माननीय कलेक्टर महोदयांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं आणि यामध्ये दोषी असणाऱ्या आरोपीला कडक शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर या जिल्ह्यामधील शाळांच्यामध्ये ज्या प्राथमिक स्तरावरच्या सखी सावित्री समिती, माध्यमिक स्तरावरची विशाखा समिती यांचं कामकाज चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, जेणेकरून या घटना टाळता येतील. त्याचबरोबर शाळांच्यामध्ये सी सी टी व्हीची रचना असली पाहिजे. या सर्व बाबीसाठीच खऱ्या अर्थानं आज कलेक्टर महोदयांची आम्ही भेट घेतली. नक्कीच या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल की शिक्षण क्षेत्रामध्ये अशा घटना घडतायत आणि त्याही त्या शाळेतील कर्मचाऱ्याकडून. त्यामुळं आम्ही अगदी कडक शब्दात किंवा कडक भाषेत त्या ठिकाणी तीव्र निषेध करतोय. याच अनुषंगानं त्या ठिकाणी दक्षता म्हणून की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जनजागृती करण्याची भूमिका शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून केली जाईल.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.